पालखी रस्ता झालाच पाहिजे. पालखी रस्ता झालाच पाहिजे. आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
गेल्या अनेक वर्षांपासून मोहिनीराज नगर भागातील साईगाव पालखी रस्ता खूप खराब झालेला असून स्थानिक भागातील रहिवाशांना धुळीचा त्रास होत आहे व रस्त्याला खड्डे पडल्यामुळे रस्त्याची चाळण झाली असून नागरिक त्रस्त झाले आहेत. तसेच अनेकांना शारीरिक व्याधी जडली आहे. कोपरगाव शहरातील रामनवमी निमित्त गाव पालखी ही या रस्त्याद्वारे जाते. तसेच बाहेरील महामार्गाचे काम चालू असल्यामुळे संपूर्ण रहदारी याच रस्त्याने वळवल्या असल्याने हा रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. मोहिनीराज नगर भागातील साईगाव पालखी रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी मोहिनीराज नगर भागातील नागरिकांच्या वतीने माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे व माजी नगरसेवक कालूआप्पा आव्हाड यांच्या हस्ते मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देण्यात आले. तसेच काम त्वरित न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल व होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा यावेळी शिवसैनिकांनी दिला आहे. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख सनी वाघ, भरत मोरे, कलविंदर दडियाल, इरफान शेख, विशाल झावरे, विकास शर्मा, मधुकर पवार, सोमनाथ लोहकरे, मुन्ना मंसुरी, रवी कथले आदींसह मोहिनीराज नगर भागातील रहिवासी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या या बेटातलं मोहिनीराजनगर भागातला जो महत्त्वाचा रस्ता आहे त्या रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. अनेक दिवसापासून नागरिक त्याचा त्रास सहन करत आहे आणि त्यातल्या त्यात हायवेचं काम चालू असल्यामुळे त्या रस्त्यावर कोपरगावकरांची ये जाई चालू आहे. बाहेरच्या पण गाड्या, कंटेनरसुद्धा येतात इकडून आणि त्या रस्त्याची म्हणजे अतिशय दुरावस्था, म्हणजे इतके खड्डे पडलेले आहे का फोर व्हील काय आणि टू व्हीलर काय ते सुद्धा पायी जायला सुद्धा आपल्याला त्रास होतो आणि इतकी धूळ झालेली आहे. त्या निमित्ताने आम्ही तो रस्ता ताबडतोब त्याचं काम सुरू करावं, किमान खड्डे तरी ताबडतोब बुजवावे डिपार्टमेंटली नगरपालिकेने, या मागणीसाठी आम्ही सर्व शिवसैनिक आपले कालू आप्पा आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली, कारण ते तिथले नगरसेवक आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे शिवसैनिक मुख्याधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहे. निवेदनामध्ये आम्ही पालखी रस्त्याचा उल्लेख केलेला आहे, परंतु मुख्याधिकारी साहेबांना हे पण सांगितलं का ते आता काय जरी टेंडर प्रोसिजर लांबची असती तरी कार्योत्तर मंजुरी घेऊन तुम्ही ते करू शकता, कारण त्यांच्याच हातात आहे. आता काही सभा भरवायची नाही आणि काही मिटिंग घ्यायची नाही, ते स्वतः करू शकतात. त्याच्यामुळे त्यांनी ते अर्जंट काम सुरू करावं.
झालं, कारण की या त्रास हा सर्वच गावाला आहे, आमच्या भागालाच नाही. फक्त एवढाच फरक आहे की आम्हाला थोडा जास्त आहे म्हणून आम्ही आलो. तसे सर्वजणांनी गावाच्या वतीने, आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं लवकरात लवकर करा, नाही तर पुढच्या वेळेस आल्यानंतर ही जबाबदारी तुम्हीच घ्या बाकीची, आणि त्याच्यानंतर ही जबाबदारी प्रशासनाकडेच आहे. काय आम्हाला ताण होईल, तुम्हाला ताण होईल, त्यापेक्षा मग लवकरात लवकर करून टाका बाबा काय.
शिवसाहेबांना आम्ही त्या भागातली परिस्थिती सांगितली. व त्या रस्त्याला, तो लोकवस्तीतून वाहणारा रस्ता आहे, त्या रस्त्याला आज हायवेचं स्वरूप प्राप्त झालेले आहे. कारण की नगर मनमाड हायवेचं काम चालू असताना तिकडं मोठमोठे खड्डे झालेले आहे. त्या रस्त्यावर लोकांचे जीव जात आहे. आताच एका महिलाचा जीव गेला, अपघात होऊ राहिले. त्या कारणामुळं सगळे पब्लिक गावातूनच त्या रोडनीच ये जाय करू राहिली आणि त्या रोडला इतकी धूळ, तो लोकवस्तीमध्ये असणारा रोड आहे, त्या रोडचं टेंडर निघून 4 महिने झाले, अजूनही त्याचं काम झालं नाही. याच्याकरता खूप सर्व शिवसैनिक आम्ही शिवसाहेबांना भेटायला आलो. त्यांना त्या टेंडरबद्दल काय झालं काय नाही, तो रस्ता केव्हा तुम्ही करणार याची आम्ही शिवसाहेबांशी चर्चा केली. तर शिवसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिले लवकरात लवकर तो रस्ता आम्ही करू म्हणून. आणि जरा त्यांनी रस्ता लवकरात लवकर केला नाही तर नगरपालिकेला शिवसेनेचं उत्तर कसं असतं हे माहिती आहे, त्या पद्धतीने आम्ही ते उत्तर देऊन टाकू. आणि लहान पुलावर जे गज उघडे पडलेले त्याच्यानी येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतोय. आता 2 दिवसापूर्वी एका 4 व्हीलरच्या टायरामध्ये तर गज घुसून ते 4 व्हीलर पंक्चर झाली. यांना वारंवार आम्ही सांगितलेलं आहे, हे करून राहिले. आता आत्ता त्याची बी आम्ही पुनरावृत्ती केलेली आहे, ती बी दुरुस्त नाही झाली तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू. एवढंच शहर शिवसेनेच्या वतीने सांगतो आणि थांबतो.
पण आज आम्ही साहेबांना सर्व शिवसेनेच्या वतीने आम्ही भेटलो, त्यांना आम्ही निवेदन दिलं. आमचे कालवा पावड त्या भागातले नगरसेवक आहेत, त्यांनी नम्रपणे सांगितलं. आता आम्ही तुम्हाला विनम्रपणे सांगतोय, नंतर आम्ही तुम्हाला विनम्रपणे सांगण्यासाठी येणार नाही. हे आम्ही त्यांना फक्त सूचना दिली आहे. भविष्यामध्ये जर लवकरात लवकर ते काम सायगाव पालखीचं झालं नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस स्टेशन मुख्याधिकारी तहसीलदार यांच्यावर राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.